हॅलो. एकदा काही मित्र असतात, त्यांच्यामधला एक मित्र खूप दुःखी असतो. सर्वजण मिळून त्याला खूप समजवतात की टेन्शन नको घेऊ, सर्व नीट होईल, पण तोच काही समजायला तयार नसतो. मग एक मित्र एक जोक सांगतो आणि त्या जोकवरती सर्वजण मिळून खूप हसतात. मग तो मित्र तोच जोक दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो. यावेळेस सर्वजण थोडं कमी हसतात. मग तो मित्र तोच जोक तिसऱ्यांदा सांगतो. यावेळेस कुणी हसत नाही. मग तो जो दुःखी मित्र असतो त्याला म्हणतो की भावा, तू एकच जोक पुन्हा पुन्हा सांगतो, यांच्या एकाच जोकवरती आम्ही किती वेळ हसायचं? तेव्हा तो मित्र त्याला म्हणतो की भावा, जर तू एकाच जोकवरती पुन्हा पुन्हा नाही हसू शकत, मग एकाच दुःखाला घेऊन तू किती वेळा दुःखी होशील? बऱ्याच वेळा काय होतं ना की प्रॉब्लेम इतका मोठा नसतो जितका त्याचा आपण विचार करून करून त्याला मोठं बनवतो. म्हणून त्याचा विचार नका करू, त्याला सॉल्व्ह कसं करायचं ते बघा आणि खुश राहा. सर्व होईल नीट. तो आहे ना आपला वरती बसलेला सर्वांचा पप्पा.